लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. दिलेल्या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करणे. दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडून घेतल्यास लहानात लहान संख्या तयार होते. आपण उदाहरण पाहूया. पाच, तीन, आठ, चार, नऊ व सहा या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करू. या दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडून घेऊ. अशा चढत्या क्रमाने मांडून घेतल्यास तीन लक्ष पंचेचाळीस हजार सहाशे एकोणनव्वद ही लहानात लहान संख्या तयार होते. दिलेल्या अंकात शून्य असल्यास लहानात लहान संख्या तयार करणे. दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडाव्यात व शून्य हा अंक आपल्या डावीकडून दोन नंबरला मांडावा. उदाहरण पाहूया. सहा, दोन, सात, शून्य, चार व आठ या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करू. प्रथम दोन हा अंक आपण प्रथम लिहावा. या अंकामध्ये शून्य आलेले आहे. शून्य हे दोन नंबरला लिहावे. दोन लक्ष चार हजार सहाशे अठ्याहत्तर ही लहानात लहान संख्या तयार होते. कमी अंक घेऊन जास्त अंकी लहानात लहान संख्या तयार करणे. प्रथम दिलेले सर्व अंक चढत्या क्रमाने मांडून घ्यावेत. जेवढ्या अंकी संख्या तयार करावयाची असेल तेवढी संख्या होईपर्यंत सर्वात लहान अंकाची संख्या वाढवावी. परंतु अंकात शून्य असेल तर ते डावीकडून दोन नंबरला लिहून शून्याची संख्या वाढवावी. उदाहरणे पाहूया. उदाहरण नंबर एक, सहा, दोन, नऊ, सात या अंकांपासून सहा अंकी लहानात लहान संख्या तयार करूया. यासाठी प्रथम लहान अंक दोन हा सुरुवातीला लिहूया आणि सहा अंकी संख्या होण्यासाठी दोनची आणखीन दोन वेळा मांडणी करूया. संख्या तयार होईल दोन लाख बावीस हजार सहाशे एकोणऐंशी.
यानंतर दुसरे उदाहरण पाहूया. या उदाहरणामध्ये शून्य आलेले आहे. पाच, शून्य व तीन या अंकांपासून पाच अंकी लहानात लहान संख्या तयार करूया. प्रथम तीन हा अंक लिहून दोन नंबरला शून्य हा अंक लिहूया आणि शून्य हा सर्वात लहान अंक असल्यामुळे पाच अंकी संख्या होण्यासाठी आणखीन दोन शून्य मांडूया आणि शेवटी पाच घेऊया. अशा प्रकारे पाच अंकी लहानात लहान संख्या तयार होईल तीस हजार पाच. लहानात लहान समसंख्या तयार करणे. दिलेले सर्व अंक चढत्या क्रमाने लिहून त्यातील सर्वात मोठा जो सम अंक आहे तो शेवटी लिहावा. उदाहरणार्थ सात, तीन, दोन, आठ व नऊ या अंकांपासून सर्वात लहान समसंख्या बनवूया. यासाठी सर्व अंक चढत्या क्रमाने मांडून आठ हा सर्वात मोठा सम अंक हा शेवटी लिहूया. तयार होणारी संख्या तेवीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव ही असेल. लहानात लहान विषम संख्या तयार करणे. दिलेले सर्व अंक चढत्या क्रमाने लिहून त्यातील सर्वात मोठा विषम अंक शेवटी लिहावा. उदाहरण पाहूया. सात, तीन, दोन, आठ व नऊ या अंकांपासून तयार होणारी सर्वात लहान विषम संख्या आपण बनवूया. सर्वप्रथम सर्व अंक चढत्या क्रमाने मांडूया व यातील सर्वात मोठा विषम अंक म्हणजे नऊ हा शेवटी लिहूया. तयार होणारी संख्या ही तेवीस हजार सातशे एकोणनव्वद ही असेल. दिलेल्या अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. दिलेल्या संख्या उतरत्या क्रमाने मांडून घेतल्यास मोठ्यात मोठी संख्या तयार होते. उदाहरण पाहूया. पाच, तीन, आठ, चार, नऊ व सहा या अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या तयार करू. दिलेल्या सर्व संख्या उतरत्या क्रमाने मांडून घेऊया. नऊ लक्ष शहाऐंशी हजार पाचशे त्रेचाळीस ही मोठ्यात मोठी संख्या तयार होते.
कमी अंक देऊन जास्त अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. प्रथम दिलेले सर्व अंक उतरत्या क्रमाने मांडून जेवढ्या अंकी संख्या तयार करावयाची असेल तेवढी संख्या होईपर्यंत सर्वात मोठ्या अंकाची संख्या वाढवावी. उदाहरणार्थ सहा, दोन, नऊ व सात या चार अंकांपासून सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करूया. या चार अंकापासून सहा अंकी संख्या तयार होण्यासाठी नऊ हा सर्वात मोठा असलेला अंक याची आणखीन दोन ने संख्या वाढवून घेऊया. तयार होणारी संख्या नऊ लक्ष नव्याण्णव हजार सातशे बासष्ट ही असेल. मोठ्यात मोठी समसंख्या तयार करणे. दिलेले सर्व अंक उतरत्या क्रमाने लिहून त्यातील सर्वात लहान सम अंक शेवटी लिहावा. उदाहरण पाहूया. सात, तीन, चार, आठ व नऊ या अंकांपासून मोठ्यात मोठी समसंख्या तयार करूया. या अंकामध्ये लहान सम अंक हा चार आहे. दिलेले सर्व अंक उतरत्या क्रमाने लिहून चार शेवटी लिहूया. तयार होणारी संख्या असेल अठ्ठ्याण्णव हजार सातशे चौतीस. मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करणे. दिलेले सर्व अंक उतरत्या क्रमाने लिहून त्यातील सर्वात लहान विषम अंक शेवटी लिहावा. उदाहरण पाहूया. पाच, तीन, चार, आठ व सहा या अंकांपासून मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करूया. या दिलेल्या अंकांमध्ये तीन हा सर्वात लहान विषम अंक आहे, म्हणून दिलेले सर्व अंक उतरत्या क्रमाने लिहून तीन शेवटी लिहावा. तयार होणारी संख्या असेल शहाऐंशी हजार पाचशे त्रेचाळीस. आता आपण पाहूया विशिष्ट अंकी लहान व मोठी संख्या. प्रथम पाहूया लहान संख्या. एक अंकी लहान संख्या आहे शून्य पूर्ण संख्यांमध्ये. एक अंकी लहान संख्या आहे एक नैसर्गिक संख्यामध्ये.
दोन अंकी लहान संख्या आहे दहा. तीन अंकी लहान संख्या आहे शंभर. चार अंकी लहान संख्या आहे एक हजार. पाच अंकी लहान संख्या आहे दहा हजार. अशा प्रकारे शून्य वाढवून पुढील लहान संख्या आपण तयार करू शकतो. यानंतर पाहणार आहोत मोठी संख्या. एक अंकी मोठी संख्या आहे नऊ. दोन अंकी मोठी संख्या आहे नव्याण्णव. तीन अंकी मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव. चार अंकी मोठी संख्या आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. पाच अंकी मोठी संख्या आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. अशा प्रकारे नऊ हा अंक वाढवून पुढील मोठी संख्या आपण तयार करू शकतो.